ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
भारतरत्न.डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात पुलगाव शहरात साजरी करण्यात आली. यावेळी नगर परिषदेसमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला शहरातील बाबासाहेबांच्या असंख्य अनुयायांच्या उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. संपूर्ण परिसर यावेळी गर्दीने फुलून गेला होता. उशिरापर्यंत चाललेल्या मिरवणुकीत बाबासाहेबांच्या अनुयायांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून तथा निळ्या टोप्या घालून जय भीमच्या घोषणा देत संपूर्ण आसमंत दणाणून सोडला होता. ठिकठिकाणी लावण्यात आलेले निळे झेंडे शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होते. जयंती निमित्ताने शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात देखील ठिकठिकाणी पंचशील व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करून महामानवास अभिवादन करण्यात आले. सकाळपासून सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी पुलगाव येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. आंबेडकरी जनतेसह सर्वधर्मीय सर्वपक्षीय अनुयायांकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी 134 किलोचा केक कापून बाबासाहेबांचा जय जयकार सुद्धा करण्यात आला. यावेळी भारतरत्न.डॉ बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने भीमगीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. जयंतीनिमित्त भीमसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हजारो भीमसैनिकांनी अथक परिश्रम घेतले. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.